अंबाजोगाईच्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या कार्यालय व अधिकारी कर्मचाऱ्याविरुद्ध कोणीही कितीही तक्रारी द्या, त्यांच्यावर कार्यवाहीच होत नाही असा समज जवळपास सर्वत्र झाला आहे. त्यामुळे अलीकडे कोणीही या खात्याच्या अधिकारी कर्मचारी विरुद्ध कोणतीही तक्रार करण्याच्या भानगडीत जात नसल्याचे समजते. अगदी साधं उदाहरण घ्या, कार्यकारी अभियंता व उप उपअभियंता यांच्या कार्यालयासह सर्व कर्मचाऱ्यांना पुरेशी जागा असताना नवीन इमारतीचे बांधकाम खात्याच्या विभागीय कार्यालयाने इमारत बांधली. आता त्याच कर्मचाऱ्यांना त्या नवीन इमारतीत कोंडोड्यात बसल्यागत वाटू लागले आहे. आजचा आपला मुद्दा आहे, कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयाचा निष्काळजीपणा किती असावा, त्याचे एक उदाहरण समोर आले आहे. या कार्यालयाने काही दिवसापूर्वी चार कामाची टेंडर नोटीस काढली. कोणते आहेत ती चार कामे? पहिले, वरपगाव तालुका केज येथील गावात सी सी रोड व नाली बांधकाम करणे, त्याची किंमत आहे नऊ कोटी एकोणीस लाख रुपये. दुसरं काम आहे माजलगाव येथील पोलीस ठाणे व निवासस्थान दुरुस्ती, त्या कामाची किंमत आहे पाच कोटी तेरा लाख रुपये. तिसरे काम आहे स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय परिसरात डांबरी रस्ता व नालीचे बांधकाम करणे, त्याची किंमत आहे चार कोटी अडुसष्ट लाख रुपये. चौथे काम आहे ज्याचा मुद्दा आपण उपस्थित केला आहे, अंबाजोगाई जिल्हा बीड येथील पोलीस उपायुक्त कार्यालयाची दुरुस्ती व नूतनीकरण करणे. या कामासंदर्भात काल दिनांक बावीस जुलै रोजी निविदा पूर्व बैठक मुख्य अभियंता प्रादेशिक विभाग छत्रपती संभाजीनगर येथे बैठक होती. मात्र ही बैठक झाली की नाही समजू शकले नाही. दिनांक पंचवीस जुलैपर्यंत या चार कामाच्या निविदा भरण्याची मुदत आहे. टेंडर नोटीस बोर्डावर या संदर्भात दुरुस्ती केली का पाहावी म्हणून बांधकाम खात्याच्या विभागीय कार्यालयात पाहिले असता चक्क नोटीस बोर्ड उलटा लावला होता. संबंधित टेंडर प्रक्रिया करणाऱ्या कारकुनाला या संदर्भात विचारणा केली असता त्यांना अंबाजोगाई येथे पोलीस उपायुक्त कार्यालय कुठे आहे, त्याची इमारत कोणती असा प्रश्न केला असता ते अगोदर तर गोंधळून गेले. टेंडर नोटीसमध्ये उल्लेख कसा असा प्रश्न केला असता ते म्हणतात चुकून झाले असेल, दुरुस्ती पत्रक काढू. म्हणजे करोडो रुपयाचे कामाची निविदा काढणाऱ्या खुद्द विभाग बांधकाम खात्याच्या विभागीय कार्यालयाला संबंधित कार्यालयाचे नावसुद्धा नीट माहीत नसते. स्वामीसाहेब, थोडे लक्ष द्या.